नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. दिवाळीपूर्वीच सरकारकडून मदतीचं वर्षाव होणार आहे. अतिवृष्टीने मराठवाडा, विदर्भ आणि महाराष्ट्रातील अनेक भागातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. कुठे जमिनी खरडून गेल्या, कुठं उभं पीक पाण्याखाली गेलं आणि या संकटात शेतकरी अक्षरशः हवालदिल झाला होता. पण आता सरकारने या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी पुढाकार घेतला आहे. सरकारने एकतीस हजार कोटी रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली होती आणि आता त्या मदतीचा पहिला टप्पा सुरू झाला आहे. सरकारने नुकताच आदेश जारी केला आहे आणि चारशे ऐंशी कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. हा निधी अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा, वाशिम आणि संभाजीनगर विभागातील जालना व हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आला आहे. म्हणजेच या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात दिवाळीपूर्वीच पैसे जमा होण्याची शक्यता प्रबळ आहे. आणि ही फक्त सुरुवात आहे मित्रांनो, कारण सरकारकडून सांगण्यात आलं आहे की लवकरच इतर जिल्ह्यासाठीही नवीन शासन निर्णय जारी होणार आहे. म्हणजे ज्या भागात ऑगस्ट सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी झाली त्या शेतकऱ्यांनाही लवकरच मदतीचा हात मिळणार आहे. दिवाळीच्या आधी थोडा दिलासा मिळणं हीच खरी आनंदवार्ता आहे. सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या घरात पुन्हा एकदा आशेचा दिवा पेटला आहे. शेती संबंधित माहिती पाहण्यासाठी सत्याची शेती चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.